नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2025मध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळांमधील 70 विद्यार्थी पात्र ठरलेले असून गुणवत्ता यादीत 10 विद्यार्थी चमकले आहेत. आयुक्त सत्यम गांधी, भारतीय प्रशासन सेवा यांच्या प्रेरणेने अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन अधिकारी प्रकाश खेडकर यांच्या उत्कृष्ट नियोजनानुसार सदर विद्यार्थी गुणवत्ताधारक ठरलेले आहेत. खतीब इन्क्रा, मनपा शाळा क्रमांक 23, मिरज जिल्ह्यात 20वी. राजमुद्रा चव्हाण, मनपा शाळा क्रमांक 23, सांगली जिल्ह्यात 46वा. शौर्य पांचाळ, मनपा शाळा क्रमांक 19, मिरज जिल्ह्यात 87वा. मकानदार निकाहत, मनपा शाळा क्रमांक 16, मिरज जिल्ह्यात 112वा. तोडकर जय, मनपा शाळा क्रमांक 11, मिरज जिल्ह्यात 118वा. सक्षम कोलप, मनपा शाळा क्रमांक 7, सांगली जिल्ह्यात 131वा. शेख अवैस, मनपा शाळा क्रमांक 23, मिरज जिल्ह्यात 140वा. तस्मीन शेख, मनपा शाळा क्रमांक 23, मिरज जिल्ह्यात 141वा. मसिरा बारगीर, मनपा शाळा क्रमांक 17, सांगली जिल्ह्यात 156वी. स्वामी अरुषी, मनपा शाळा क्रमांक 19, मिरज जिल्ह्यात 168वी आलेली आहे. सत्यम गांधी, भारतीय प्रशासन सेवा यांनी म्हटलं आहे की प्रतिकूल परिस्थितीवर मात करून विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं असून यापुढे आपल्या यशाचे सातत्य कायम ठेवावे असे आवाहन करून शुभेच्छा दिल्या. सदर विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक नजमा मारूफ, मुख्याध्यापक अरुण कदम, मुख्याध्यापक अतिका जमादार, मुख्याध्यापक अयुब पटेल, मुख्याध्यापक शोभा लाहोर, मुख्याध्यापक स्मिता सौंदत्ते, मुख्याध्यापक विजय गरांडे, जहांगीर मुल्ला, सुमय्या मुजावर, राज्यश्री वाली, दरगोंड पाटील, गुराण्णा बगले, सचिन भोसले, शरद बाटे, गिरिजा घोरपडे, शिवगंगा ठोंबरे यांच्यासह शंकर ढेरे यांनी मार्गदर्शन केले. 2018पासून दरवर्षी शिष्यवृत्ती गुणवत्ता यादीत येण्याची परंपरा कायम ठेवली असून दरवर्षी शिष्यवृत्ती 200पेक्षा जास्त 19 विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं असून 70 विद्यार्थी पात्र ठरले आहेत. लेखापाल गजानन बुचडे, कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, शिष्यवृत्ती विभाग प्रमुख संदीप सातपुते, केंद्र समन्वयक रवींद्र शिंदे, भारत बंडगर, राहुल होनमोरे, धनश्री भाले, पद्मा घोलप, पुजारणी साळुंखे, नसीमा पठाण आदींनी संयोजन आणि नियोजन केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.